दापोली तालुक्यातील एका पूर्ण गावाने केला उबाठा गटात प्रवेश. दापोली तालुक्यातील तामोंड गावातील जवळपास तीनशेहून जास्तच्या संख्येने महिला व पुरुष या सर्वांनी शिवसेना शिंदे गटातून शिवसेना उबाठा गटात अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश केला आहे. मोठ्या संख्येने गावातील लोक या पक्षप्रवेशासाठी सजून धजून तयार झाले होते आणि हा पक्षप्रवेश खरोखरच दिमाखदार होता. मोठा पक्षप्रवेश मानला जात आहे. दापोली तालुक्यातील उबाठा पक्षासाठी ही जमेची बाब आहे, कारण लोकांचा उत्स्फूर्त सहभाग इथे पाहायला मिळत होता. माजी आमदार संजयराव कदम यांचं जंगी स्वागत या ठिकाणी करण्यात आलं. यावेळी संजयराव कदम यांनी आपल्या भाषणात बोलताना त्यांनी लोकांच्या सुखदुःखात सहभागी होण्याचं आश्वासन या सर्वांना दिलं आणि लोकांनी सुद्धा संजयराव कदम यांच्या पाठीशी कायम राहण्याचं आश्वासन दिलंय.
आपण मोगरेवाडी पॅटर्न राबू, मोगरेवाडी पॅटर्न राबू. आजचा पक्षप्रवेश झालाय तुमचा, तसा दहावीला पुढवरती खापरेवाडी, पांगारी, पांगारीची खापरेवाडी त्यांनी सुद्धा गणपती सांगितलं की आमचा पण निर्णय झालाय, आम्हाला तामण सारखंच करायचं त्या ठिकाणी. काय आता त्यांचा निर्णय झाला तर इथं बरीचशी लोक जरा प्रॅक्टिस करतायत, हा कसा काय कार्यक्रम केला, ह्यांचं कसं काय झालंय. आणि म्हणून गणपती आणि गणपतीच्या नंतर एवढं काय ठेवायचं की ह्या शिंदे गटाला चौदा हजार नाही चौदाशेचं पण नाव ठेवायचं नाही, असं धोरण या ठिकाणी की समजलं पाहिजे. करायचं ना, निवडून तर जायचं म्हणून तुम्ही मला सांगू तेवढा वेळ द्यायचा आहे. गावागावात ह्यांचे दलाल हे ते फिरतील, पण त्या दलालाने या ठिकाणी दाद द्यायची नाही. आज शिवसेनेच्या इतिहासामध्ये नोंद होणारा आजचा दिवस आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये काही गद्दारांनी गद्दारी केल्यानंतर आज तामोंड तमामेमध्ये तामोंडच्या सगळ्या शिंदे गटामध्ये असणाऱ्या असंख्य कार्यकर्त्यांनी, शेकडो कार्यकर्त्यांचा जम्बो पक्षप्रवेश सोहळा आज दापोलीमध्ये पार पडला. आज हा सोहळा पार पडत असताना तामोंडच्या वेशीवरती शिवसैनिकांना एवढा आनंद झाला की त्यांच्या आनंदाला आज पारा उरला नाही. आणि मग त्या मोठ्या त्या आनंदामध्ये आज सगळे शिवसैनिक, शिवसैनिकांच्या भगिनी, शिव महिला शिवसेना कार्यकर्त्या औक्षण घेऊन, फुलं घेऊन, बार फटाके, लेझिम, ढोल पथक वगैरे घेऊन आज सीमेवरती शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून माझं स्वागत करण्यासाठी आले आले होते. आणि ते आले असताना मिरवणुकीमध्ये एवढं मोठं जंगी स्वागत झालं की शेकडो शिवसैनिक, महिला, पुरुष, युवा या सगळ्यांनी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वरती विश्वास ठेवून आज शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. आजचा पक्षप्रवेश म्हणजे दापोली मंडणगड खेड विधानसभा मतदारसंघाची विजयाची नांदी आहे.
आज कितीच्या संख्येने तुम्ही पक्षप्रवेश करत आहात?
प्रथम वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना प्रथम मानवंदना. खऱ्या अर्थाने आजचा जो पक्षप्रवेश झाला, खरा पक्षप्रवेश मुळीच नव्हता, कारण आम्ही हाडाचे शिवसैनिक आणि शिवसे शिवसैनिकाशी एक एकनिष्ठ राहणारा हा तामणगाव हा तामणगाव आज गेली अनेक वर्षापासून शिवसेनेशी एकनिष्ठ आहे. परंतु गेल्या काही अडीच वर्षापूर्वी जो पक्षप्रवेश झाला तेव्हा आमचा अडीच वर्षापूर्वी पक्षप्रवेश झाला होता, परंतु आज आम्ही मूळ जागेवर येऊन आज मूळ जागेवर आलेलो आहोत. आणि हा यासाठी संपूर्ण तामणगाव हा आम्ही एकनिष्ठेने इथून पुढेही शिवसेनेशी शिवसेनेशी एकनिष्ठ राहू अशी या ठिकाणी ग्वाही.
छत्रपती शिवाजी महाराज की शिवसेना जिंदाबाद.
माजी आमदार संजयराव कदम यांना आता भावी आमदार म्हणून गावातील रहिवासी संबोधत होते. दरम्यान आगामी विधानसभा निवडणुकीत शिंदे गटाला पूर्ण चितपट करणार असल्याचा दावा यावेळी संजयराव कदम यांनी केला. आता गणपतीनंतर आणखी काही पक्षप्रवेश उबाठा गटामध्ये होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.
उद्धव साहेब आगे बढ़ो, उद्धव जी आगे बढ़ो, आदित्य साहब आगे बढ़ो, आदित्य साहब आगे बढ़ो, अनंतराव गीते साहब आगे बढ़ो, अनिल परब साहब आगे बढ़ो, शिवसेना नेते भास्करराव जाधव आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.